Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार आणि आनंदामध्ये सुद्धा असणार. तर आज आपण बघत आहोत जादू बुक प्रॅक्टिस आपण जे करत आहोत, तर जादू बुकमधील जी प्रॅक्टिस आहे ती आज आहे Day 3. तर आज काय प्रॅक्टिस आहे, आपण 2 दिवस बघितलं की 10 पहिल्या दिवशी बघितलं 10 कृतज्ञतेचे वाक्य लिहिले. सेकंड डेला तो सुद्धा फर्स्ट डेची जी प्रॅक्टिस आहे ती 28 दिवसापर्यंत आपल्याला जे आपण आपल्याकडे जे काही उपलब्ध आहे गोष्टी त्यासाठी आपण ग्रेटफुलचे वाक्य लिहित आहोत, म्हणजेच कृतज्ञतेचे वाक्य लिहित येत आहोत. तर ते सेकंड डेला सुद्धा 10 वाक्य तुम्ही जे पहिल्या दिवशी लिहिले त्यापेक्षा दुसरे 10 लिहिले असणार, कारण असंख्य अशा गोष्टी आहेत. अगदी छोट्या ते छोट्या गोष्टीपासून आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तर आजसुद्धा Day 3चा आपण जेव्हा करत आहोत तर पहिल्या दिवशीचा टास्क जो आहे 10 कृतज्ञतेचे पॉईंट लिहायचे, तर ते 28 दिवसापर्यंत लास्टपर्यंत ठेवायचे. Day 2ची प्रॅक्टिससुद्धा लास्टपर्यंत आपल्याला सोबतच ठेवायची आहे कंटिन्यू. म्हणजेच मॅजिक रॉक, जादूचा पत्थर आणि 10 कृतज्ञतेची वाक्य हे 2 आपल्याला डेली रुटीनमध्ये 28 दिवसापर्यंत ठेवायचं आहे. आणि आज आपण बघत आहोत जादूची कृती क्रमांक 3 म्हणजेच जादुई नातेसंबंध हा चॅप्टर आज आपण बघत आहोत ह्या जादू बुकमध्ये. Day 3 आहे आज. तर आपण आजचा टास्क बघत आहोत. ओके, तर आजचा तिसरा दिवस आहे आणि यामध्ये जादुई नातेसंबंध, ओके, याबद्दल सांगितलं आहे की आपण जर असा विचार केला, कारण इथे दिलेला आहे, तर असं जर विचार केला, जरी कल्पना जरी केली की या पृथ्वीवर जर आपण एकटेच असतो तर बाकीचे नातेसंबंध आपल्याला मिळाले असते का? नाही. तर आपण प्रत्येक गोष्ट अनुभवू शकलो नसतो, कारण एकटेच असतो तर किती म्हणजे वेगळा फील आला असता. आई वडील आहेत, भाऊ बहीण आहेत, प्रत्येक नातेसंबंध जे आहेत ते त्यासाठी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तर जेव्हा तुम्ही मॅरिड होऊन जाता तर त्या लोकांमध्ये तिथली नातेसंबंध मिळत असतात. जसं की मॅरिड झाल्यानंतर मुलगी असेल तर तिला हजबंड मिळत असतो, मुलगा असेल तर त्याला नवीन जीवन साथीदार म्हणजेच त्याची पत्नी, सासू सासरे असतात, मामा मामी बनू शकतो. म्हणजेच प्रत्येक नातं हे चेंज होत जातं. जेव्हा आई वडील होतात तर मुलांमधील नातं हे प्रत्येक नातेसंबंध तितकंच इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक नातेसंबंध यामध्ये तुम्ही हजबंड वाईफ असाल, मुलांसोबत पॅरेंट्स असतील, म्हणजेच प्रत्येक जे कुठलंही नातं असेल ते. तर आपल्याला आज नात्यांबद्दल बघायचं आहे. तर या आपण डायरेक्टली जे आहे नातं म्हणजे असं एक आहे की एखाद्या वेळेस जरी गुंता आला तर भावा बहिणीमध्ये जरी असेल तर थोडं निदान काही ना काही गोष्टींपासून ते हे होत जातं की त्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग येत जाते. जर बोलून सॉल्व्ह करत गेलं तर ते तितकंच आधार देत जातो आपल्या रिलेशनशिपला घट्ट करण्यासाठी. मग ते तुम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमध्ये असेल, पती पत्नीमध्ये असेल, मुलांमध्ये वडिलांमध्ये असेल, आई वडिलांमध्ये असेल, जे काही आहे ते प्रत्येक रिलेशन महत्त्वाचं आहे. आता तुम्ही जर असं म्हणाल की कसं काय महत्त्वाचं आहे, तर प्रत्येक नातं हे महत्त्वाचं आहे. जर त्यामध्ये गाठी निर्माण झाल्या आहेत तर कुठे ना कुठे जबाबदारी आपल्याला घ्यायचं आहे, आपल्याला स्वीकारायचं आहे. जिथे माफी मागायची आहे तिथे माफी मागून घ्यायची आहे आणि जिथे फॉरगिव्हनेस म्हणजेच आपल्याला करायचं आहे तिथे माफसुद्धा करायचं आहे. तेव्हा कुठे रिलेशनशिपच्या गाठी सुटतात. तर यामध्ये जसं आपण बँकमध्ये जसं डिपॉझिट करत असतो, राईट? डिपॉझिट काय करतो? मनी करत असतो आणि जेव्हा गरज पडली तेव्हा आपण ते काढून घेत असतो. तर ह्या नातेसंबंधामध्ये काय डिपॉझिट करणार? तर तुम्ही त्यामध्ये तुमचं प्रेम डिपॉझिट करू शकता, राईट? तुमचं जे काही दोघांमधलं बॉन्डिंग असते ते म्हणजेच रिलेशनशिपचं अकाउंट. तर प्रत्येक गोष्ट जर तुम्ही जसं हजबंड वाईफमध्ये असेल, मुला-मुलीमध्ये असेल, प्रत्येक जे नातं आहे तर तुम्ही सकाळला उठल्यानंतर त्यांना अप्रिशिएट करणे, त्यांना गुड मॉर्निंग बोलणे, एकत्र जेवण करणे, काही जर गोष्टी बिघडत असेल तर त्याला बोलून सॉर्ट आउट करणे, एकमेकांना सपोर्ट करणे, ह्या गोष्टी म्हणजे रिलेशनशिपचं अकाउंट असतं. तर आपण ते करत असतो. कित्येक लोक दुर्लक्ष करत असतात, याने एक असं केलं ना, जाऊ दे ना, मी कशाला बोलू, तर असं करून चालणार नाही. कारण एक जरी पेज घेतला तर ह्यामध्ये संपूर्ण कोरं पेज दिसत असते, राईट? आणि त्यावर एक जरी डार्क कलरचा काळा डाग जरी पडला तर आपल्याला फक्त तो डागच दिसतो काळ्या कलरचा, पण भोवती जो पांढरा स्वच्छ कागद आहे तो दिसतो का नाही? तर तसंच नातेसंबंधाचं असतं, एखाद्या वेळे अनबन होत असते, पण त्यामधील त्या जो काही पर्सन आहे त्यामधील पॉझिटिव्ह तुम्हाला किती त्याचे गुण आहेत, तुमच्यासाठी त्यांनी किती केलं आहे ते आठवायचं आहे, ना की कंप्लेंट्समध्ये जायचं आहे. तर ह्या जादू बुकमध्ये हेच सांगितलं आहे, the magic बुकमध्ये, की प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला ग्रेटफुल व्हायचं आहे, ना की थोडी अनबन झाली तर त्याच पॉईंटला घेऊन आपल्याला रिलेशन तोडायचे नाही आहेत. कारण आपण आपल्या रिलेशनची जबाबदारी घेत आहोत, आपण आपलं आयुष्य बदलवायचं आहे, आपण माफ करू तर आपल्याला सक्सेस मिळेल. कारण जोपर्यंत तुम्ही माफ नाही कराल तर ते हर्टनेस तुमच्या याच्यामध्ये राहते, हृदयात राहते आणि ते जाऊन कुठेतरी ब्लॉकेजेस बनतं आणि तुमच्या सक्सेसमध्ये अडथळा येते. तर जिथे माफी मागायची आहे ना की इथं अहंकार, गर्व काहीच ठेवायचं नाही आहे. माफी मागायची आहे तर सरळ वेणी मागायची, जिथे माफ करायचं आहे ते मोठ्या मनाने माफ करायचं. कारण आपण युनिव्हर्सचे अंश आहोत, मुले आहोत, आपणही चुकतो तर समोरच्या सुद्धा आपल्याला कधी ना कधी माफी दिली आहे तर आपल्याला सुद्धा द्यावी लागेल. तर आपण येऊया आता मोस्ट इम्पॉर्टंट भागावर, जादुई नातेसंबंध. तर तुम्हाला ह्या पद्धतीने प्रत्येक लोकांमध्ये पॉझिटिव्ह गुण असतात, ज्यांनी तुमच्यासाठी काही ना काहीतरी केलं असं, भलेही एक पॉईंट जरी असेल तर त्याच एका पॉईंटला घेऊन आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तर इथे जादुई क्रमांक कृती क्रमांक 3 दिलेला आहे. म्हणजेच जे डे 3चे टास्क आहे ते आता मी तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला जे अगोदरचं जो डे होता फर्स्ट, त्याच्यातले 10 वाक्य ग्रेटफुलचे घ्यायचे आहेत. म्हणजेच 10 कृतज्ञतेचे वाक्य लिहिले, रात्रीला तुम्ही मॅजिक रॉकचा वापर केला, त्यानंतर तुमचे जे काही कृतज्ञ तुम्हाला का वाटतं त्याचं कारणही तुम्हाला लिहायचं आहे आणि शेवटी लिहायचं आहे आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. ओके. आणि तुमच्या जवळच्या नातेसंबंधातील 3 नात्याची निवड करायची आहे. मग तुमचं एक नातं असं घ्या की ज्यासोबत खूप सुंदर तुमचं नातं आहे आणि त्यांच्यासोबत ज्यांच्यासोबत तुमचं नातं अनबन आहे आणि बिघडलेलं आहे किंवा गाठी निर्माण झालेल्या आहेत, ते कोणतंही असेल, तुमचं बहीण भावाचं असेल, पती पत्नीचं असेल, आई वडिलांमध्ये म्हणजेच पॅरेंट्स आणि मुले असेल, कुठलंही नातं तुम्ही घेऊ शकता. ओके. तर तुम्ही 3 नात्यांची निवड करायची. एक ज्याच्यासोबत तुमचं सुंदर नातं आहे त्याबद्दल तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल, त्या नात्याबद्दल तुम्ही का कृतज्ञ आहात ते पॉइंट्स 10 लिहून घ्यायचे आहेत अगोदर. ओके. आणि 2 असे नाते घ्या की ज्यांच्यामध्ये अनबन आहे. ओके, ते घ्यायचे आणि ह्या 2 व्यक्तीबद्दल तुम्हाला तुम्ही ग्रेटफुल का आहात हे लिहायचं आहे. म्हणजे असे झाले 3. ज्यांच्याकडे एकच संबंध खराब आहे त्यांनी 2 चांगले नाते घ्यायचे, एका व्यक्तीबद्दल नंतर लिहायचं. ओके. म्हणजे असे 3. ज्यांच्याकडे एकही नाही आहे तर ऑब्व्हियसली तुम्ही तीनही छान घ्यायचे नाते आणि त्यांचे तुम्हाला 3 फोटोसुद्धा घ्यायचे आहेत. तर तुमच्या अगदी जवळच्या नातेसंबंधातील 3 नात्याची तुम्हाला निवड करायची आहे आणि त्या ज्या व्यक्तींबद्दल तुम्ही कृतज्ञता लिहित आहात किंवा जे नातं तुम्हाला सुधरवायचं आहे त्या 3 लोकांचे तुम्हाला फोटो घ्यायचे आहेत. ओके. त्यांचे फोटो तुम्हाला मिळवायचे आहेत आणि जेव्हा तुम्ही ते फोटो समोर ठेवा आणि प्रत्येक ह्या 3 व्यक्तीच्या कोणत्या 5 गोष्टींबद्दल तुम्हाला सगळ्यात जास्त कृतज्ञता वाटते ते तुम्हाला ते वहीमध्ये लिहून काढायचं आहे. ओके. आणि त्यानंतर प्रत्येक वाक्याच्या सुरुवातीला thank you so much universe या वाक्याने करायचे आहे किंवा मी आभारी आहे या जादूच्या शब्दाने म्हणजे मॅजिक शब्दाने तुम्हाला सुरुवात करायची आहे. आणि तुम्ही कुठल्या व्यक्तीसाठी करत आहात त्या स्पेसिफिक व्यक्तीचं नावसुद्धा लिहायचं. 3 नाते निवडले तुम्ही तर जसं की केतकी वगैरे आहे किंवा जे काही आहे सुलभा किंवा जे काही नावं आहे जसं की त्रिशिला, असे 3 नाते तुम्ही घेतले तर त्या 3 नात्यांचं तुम्हाला नाव लिहायचं आहे. तुम्ही जसं त्रिशिला घेतलं, सपोज मी माझंच उदाहरण सांगते, त्रिशिला घेतलं तर मी आभारी आहे त्रिशिला. मग त्यानंतर तुम्ही तुमचं पॉईंट लिहिणार आणि कारण का का कृतज्ञ वाटत आहे तुम्हाला ते कारण लिहून काढायचं आणि नाव मेन्शन करायचं. ओके, म्हणजेच त्या प्रत्येक वाक्याची सुरुवात आभारी आहे या जादुई शब्दाने करा आणि व्यक्तीचं नाव लिहा. विशेष करून तुम्ही कशाबद्दल कृतज्ञ आहात ते सुद्धा तुम्हाला लिहून काढायचे आहे. आणि आज तुमच्यासोबत दिवसभरामध्ये 3 फोटो तुम्हाला बाळगायचे आहेत स्वतःसोबत, म्हणजेच समोर ठेवलं तरी चालेल की येता जाता तुमचं लक्ष पडेल आणि तुम्ही त्या व्यक्तींना बघून कृतज्ञता फील कराल, म्हणजेच ग्रेटफुल व्हाल. नेहमी दिसतील अशा ठिकाणी तुम्हाला ती फोटो ठेवायचे आहेत आणि ते फोटो किमान तुम्हाला 3 वेळा तरी बघायचे आहेत. ओके, आणि ते जेव्हा तुम्ही 3 वेळा बघता तर तुम्हाला जे काही लिहिलं आहे तुम्ही तेच वाक्य किंवा वेगळेही वाक्य तुम्हाला आठवू शकतात. तर त्यावेळे 5-5 वाक्य ह्या तीनही लोकांच्या फोटोच्या समोर तुम्हाला फील करून बोलायचं आहे, जसं की तेच लोक समोर आहेत आणि तुम्ही आता बोलत आहात, अगदी त्याप्रमाणे तुम्हाला फोटो समोर ठेवून ते कृतज्ञताचे वाक्य तुम्हाला बोलायचे आहेत. ओके, आणि ग्रेटफुल व्हायचं आहे. तर कसं म्हणू शकता, फोटोंच्या चेहऱ्यासोबत तुम्हाला बोलायचं आहे, जादूचे शब्द वापर करायचे आहेत. आभारी आहे असं म्हणून तुम्ही ज्या व्यक्तीला म्हणत आहात त्या व्यक्तीचा आभार माना किंवा तुम्ही त्याचं नावसुद्धा घ्या. उदाहरणार्थ आभारी आहे केतकी. ओके, या पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. आणि तुम्हाला यानंतर झोपी जाण्यापूर्वी दिवसभराचा हा टास्क झाला, 3 फोटो मिळवले, त्याबद्दल तुम्ही 5-5 वाक्य लिहिली. 3दा तुम्ही त्या व्यक्तींना दिवसभरातून 3दा, सकाळ दुपार संध्याकाळ असं जरी म्हटलं तरी तुम्ही त्या 3 व्यक्तींना 5-5 वाक्य जे लिहिले तेच वाक्य त्या व्यक्तींना फोटोच्या समोर तुम्ही बोललेत आणि फील केलेत. ओके, त्यानंतर झोपी जाण्यापूर्वी तुम्हाला रात्रीचा हा टास्क आहे जे की आपण सेकंड डेमध्ये बघितला. आणि झोपी जाण्यापूर्वी तुमचा जादूचा पत्थर जो काल मॅजिक रॉक तो हातात घ्यायचा आहे आणि दिवसभरात घडलेल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला त्या मॅजिक रॉकला सांगायचं आहे. म्हणजेच हे जादूचे जे पत्थर आहे त्याला दिवसभरातील कुठली गोष्ट तुम्हाला छान झाली किंवा छान अनुभवलं ते सांगा, किंवा तुम्ही 3 रिलेशन घेतले आणि तुम्ही दिवसभर त्यावर प्रॅक्टिस करू शकले आणि तुम्ही त्या व्यक्तीबद्दल ज्या व्यक्तीबद्दल अनबन आहे किंवा तुम्ही कधी समोरून जाऊन ग्रेटफुल नाही झाले किंवा कृतज्ञता कधीच मानले नाही, ओन्ली कंप्लेंट्स करत राहिले, त्या कंप्लेंट्समधून निघून तुम्ही जर ह्या 3 व्यक्तींना ग्रेटफुल होतात, कृतज्ञतेचे वाक्य देत आहात, तर तुम्हाला हे सुद्धा खूप छान आहे की त्या जो मॅजिक रॉक आहे त्याला सांगण्यासाठी. ओके, तर तुम्हाला या पद्धतीने सांगायचं आहे मॅजिक रॉकला आणि आपलं जे काही रुटीन आहे ते डेली प्रमाणात चालू ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही कृतज्ञतेच्या भावनेमध्ये राहतात तर हळूहळू तुमचे रिलेशनसुद्धा बेटर होत जातात. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला मॅजिक डे 3चं हे चॅप्टर सांगितलं आहे, या पद्धतीने करा. आणि प्रत्येक आता एखादं असं नातं आहे की खूप दुरावलेलं आहे खूप वर्षापासनं. हे झाली मॅजिक बुकची प्रॅक्टिस. आता मी तुम्हाला जे काही खूप अनबन आहे, नात्यातला गुंता सुटतच नाही आहे, अशा वेळेस काय करायचं, तर ते एकच स्पेसिफिक घ्यायचं. हे तर जादूच्या बुकमधील 3 जे रूल होते ते सांगितले. आता तुम्हाला ज्या व्यक्तीबद्दल एकदम अनबन आहे, खूप वर्षाचे गाठी आहेत, अशा व्यक्तीबद्दल काय करायचं, तर मग तुम्हाला अशाबद्दल पास्टमध्ये तो व्यक्ती कसा तुमच्यासोबत वागला, तुम्ही का ग्रेटफुल आहात त्या व्यक्तीसाठी, काही ना काही असं काहीतरी चांगलं केलं की तुम्हाला त्याचं अजूनही दुःख होतं की माझ्या आयुष्यात तो असायला पाहिजे होता, तर ते वाक्य घेऊन तुम्हाला जे पास्टचे, म्हणजे जसं की हजबंड जरी घेतलं, कुणाच्या अनबन आता कित्येक समाजात बघितलं तर अनबन चालू असतात, राईट, पती पत्नीमध्येच, तर पत्नीविषयी किंवा पतीविषयी, राईट. तर जर तुमचं लग्नाचा टायमिंग आठवायचा म्हणजे पास्ट, ओके, तर त्यावेळेस तुम्हाला अशा कोणत्या फिलिंग्स होत्या की तुम्हाला तोच व्यक्ती हवा होता आणि असं त्यांनी काय तुमचं मन जिंकलं होतं की तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल जीवन घडवावं किंवा आयुष्य जगावं असं फिलिंग येत होती आणि तुम्ही त्या मोमेंटमध्ये म्हणजे रोमॅन्टिक फेसमध्ये असायचे, राईट, म्हणजेच पास्ट. तर पास्टमध्ये तुमच्यासोबत जे काही कृतज्ञतेचे वाक्य आहेत, तुमच्यासोबत जे घालवलेले वाक्य म्हणजे घालवलेले क्षण आहेत आणि तो मोमेंट तुम्हाला आठवलं की कृतज्ञता फील होते, मग तेव्हा ते वाक्य तुम्हाला पास्टमध्ये 10 लिहून काढायचे आहेत. प्रेझेंटमध्ये आत्ता तुम्ही काय लाईफ लेसन घेत आहात की त्यामुळे तुम्ही LOAकडे वळले, तुम्ही चांगलं स्वतःकडे लक्ष देऊ शकले, स्वतः सेल्फ लव्ह करायला लागलेत, सर्व काही, राईट. तर ह्या पद्धतीने तुम्ही प्रेझेंटमध्ये लिहायचं आणि तुम्हाला त्या व्यक्तीसोबत भविष्यात कसं रिलेशन हवं आहे हे 10 वाक्य लिहायचे. तर तुम्ही हे जर प्रॅक्टिस 21 दिवस केले तर कितीही वर्षाचा गुंता असू द्या, 100% तो ठीक होऊ शकते, 100%. कारण जेव्हा तुम्ही युनिव्हर्सला भरभरून ग्रेटफुल देता तर हा सबकॉन्शियस माइंड आणि युनिव्हर्सची फ्रिक्वेन्सी एक झाली तर, कारण तुम्ही त्या फिलिंगमध्ये असता, हॅपी मोमेंटमध्ये, आणि कंप्लेंट्सच्या याच्यातून निघून तुम्ही काय करता, पॉझिटिव्हिटीकडे निघता, कृतज्ञतेची भावना देता. आणि कृतज्ञता असा एक मॅजिकल टूल म्हटलं तरी चालेल की तो एकदम भरभरून आपण जर ग्रेटफुल झालो तर जी गोष्ट नाही आहे ती सुद्धा येत असते. म्हणून पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचरमध्ये हे 10-10 वाक्य लिहून जे खूप गुंत आहे, खूप लटकलेले आहात, त्यामध्ये अडकलेले आहात, तर अशा वेळेस हे टेक्निक तुम्हाला यूज करायची आहे रिलेशनशिपमध्ये. आणि परत एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची सांगायची, जेव्हा कधीही रिलेशनशिप तुम्ही मॅनिफेस्ट करता त्या अगोदर सेल्फ लव भरभरून करायला चालू करा. स्वतःची व्हॅल्यू करा, स्वतःचे जे काही क्वालिटी आहे त्यावर, स्वतःच्या फेसपासून तर इनर जे पार्ट आहे त्यापासून सर्व गोष्टींवर प्रेम करा. स्वतःवर इतकं भरभरून प्रेम करा की समोरून तुम्हाला कॉम्प्लिमेंट येईल आणि समोरून तुम्हाला मान, सन्मान, प्रेम सर्व गोष्टी आकर्षित होतात. तर रिलेशनशिप कधीही मॅनिफेस्ट करण्या अगोदर सेल्फ लव करायचं आणि then हे ग्रेटिट्यूड ठेवून बाकी प्रॅक्टिस करायची. तुमचे रिलेशन कोणाही सोबत असेल तर मॅजिकली ते चेंज होऊन अट्रॅक्ट होत असतं, हे 100% गॅरंटी आहे. तर तुम्ही नक्कीच ह्या जादुई नातेसंबंधाचा उपयोग चांगल्या पद्धतीने करून, टास्क चांगला करून आपले नातेसंबंध सुधरवून सक्सेस तुमच्या जीवनामध्ये मिळवणार आहात. ओके, तर या पद्धतीने करा. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला जरूर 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 सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much. शांतपूर्वक तुम्ही ऐकून घेतले त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि thank you so much. God bless you.